सायखेडा ते येवला रस्ता अतिशय खराब झाला असून या रस्त्यावर मोठ्या प्रमाणात खड्डे पडलेले आहेत. तसेच हा रस्ता एकतर्फी आहे आणि त्यातही मोठ्या प्रमाणात खड्डे. हे खड्डे चुकवताना एखाद्या वेळेस मोठा अपघात या ठिकाणी होऊ शकतो व तसे अपघात किरकोळ या रस्त्यावर होत देखील आहे. दुसऱ्या बाजूने मोठ्या प्रमाणामध्ये खोल असे खड्डे खणून ठेवलेले आहेत. गेले 6 महिने झाले या रस्त्यावरील नागरिकांना, वाहनधारकांना मोठा त्रास सहन करावा लागतो. अक्षरशः वाहन चालवताना क्रॉसिंग होते त्यावेळेस वाहने एकमेकाला खेटून जातात आणि दुसऱ्या बाजूने ते खोल असे खड्डे खणलेले आहे आणि त्यामध्ये पाणी देखील साचलेले आहे. अनेक ठिकाणी तर रस्त्यावर छोटे मोठे झाडांच्या फांद्या वगैरे देखील कोसळत आहे. त्यामुळे रस्ते अनेकदा चोकअप होतात व या ठिकाणी ट्रॉफिक देखील जाम होते. अशा घटना या रस्त्यावर कायमच्याच झालेल्या आहे. त्यातच काही ठिकाणी भर पावसाळ्यामध्ये JCBच्या साहाय्याने कामे चालू आहे आणि JCBची माती रस्त्यावर येऊन पडते आणि वरून पाऊस पडतो, त्यामध्ये हे वाहने रस्त्यावरून घसरून अनेक लहान मोठे अपघात होतात. बांधकाम विभागाला, रस्ता विभागाला तसेच RTO विभागाला मोठ्या प्रमाणामध्ये वन टाईम रोड टॅक्स भरलेला असतो, अनेक कर भरलेले असतात वाहनाचे, तरी देखील वाहनधारकांना चांगली सुविधा मिळत नाही. या रस्त्याचे काम जे आहे ते प्रगतीपथावर असून पण हे काम संथ गतीने चाललेले आहे. रात्र आणि दिवस ही कामे लवकरात लवकर जोरात करावी व वाहनधारकांना चांगली सुविधा करून द्यावी अशी मागणी नागरिकांनी व वाहनधारकांनी केलेली आहे. दरम्यान या रस्त्यावर अनेक लहान मोठे अपघात होत असून नागरिकांमध्ये संताप व्यक्त केला जात आहे. NASHIK JANMATसाठी चंद्रकांत धात्रक, विंचूर वाहेगाव येथून.